तुम्ही औषध पेशंटला तर आमची कंपनी तुम्हाला वर्षभर सर्व्हिसेस फॉरेन टूर पण देऊ हा किती बोलतो बोलतो तर आमची नवीन वेब वेबसिरीज कुकडुकू नावानीय ना ही युट्यूब चॅनेलवर येते त्याचा टीजरही आला कशावर स्क्वेअर मराठी युट्यूब चॅनल वरती आणि लिंक खाली दिलेली बघायला विसरू नका लवकर दिले तुमच्या भेटीला आणि याच सोडा बेल आयकन प्रेस करायला विसरू नका पुढच्या अपडेटसाठी आणि काय नावाने येते त्यात मी काम केलं Amiga. I mean, it's a good thing.